वैतरणा स्कूल आहे किती बघा छान, ओ वैतरणा इंग्लिश स्कूल छान, ओ आहे बघा किती छान. या स्कूलला माध्यमिक स्कूलला या मुख्याध्यापक गोसावी सर लाभले आहेत महान. Chavan sir, More sir, Dheringe sir, Wagh sir दोन लाल शिपाई, खातळे शिपाई नाही का? हे सर्व विद्यार्थ्यांना देतात ज्ञान. सर्व शिक्षक शिकवतात सर्व विद्यार्थ्यांना, सर्व शिक्षक शिकवतात सर्व विद्यार्थ्यांना, करुणी आपल्या जीवाचे रान, करुणी आपल्या जीवाचे रान. शाळेमध्ये शाळा हो, शाळेमध्ये शाळा वैतरणा इंग्लिश स्कूल, वैतरणाचं आहे छान, हो वैतरणाचं आहे किती छान. पहिला शिक्षणकवी आज घेतो या वैतरणा विद्यालयाचे नाव. सर्व विद्यार्थ्यांनी भरपूर शिकावे, सर्व विद्यार्थिनींनी भरपूर शिकावे, म्हणून घेतलं शाळेच्या या गुणगान, म्हणून गायलं शाळेच्या या गुणगान. शाळेमध्ये शाळा हो, शाळेमध्ये शाळा वैतरणा इंग्लिश स्कूल, वैतरणाचे आहे किती छान, हो वैतरणाचे आहे किती छान, हो इंग्लिश स्कूल आहे किती छान. दररोज शिकवलेले समजण्यासाठी पाचवारी शाळेत मुलांना यांना ज्ञान शिकविण्यासाठी येतो आम्ही या शाळेला, यांना ज्ञान शिकविण्यासाठी येतो आम्ही या शाळेला. आम्ही शिकवितो सूत्रांचा उपयोग करून गणित, विद्यार्थ्यांनी द्यावे हो फळ्याकडे चित्त, योग्य वाटत नाही नाही आम्हाला विद्यार्थी गावात फिरताना, यांना ज्ञान शिकविण्यासाठी येतो आम्ही या शाळेला, यांना ज्ञान शिकविण्यासाठी येतो आम्ही या शाळेला. आम्ही शिकवतो मुलांना राष्ट्रभाषा हिंदी, खरं सांगतो मुलं आपली असतात लय छंदी. व्याकरणावर जोर द्या मुलांनी, अहो व्याकरणावर जोर द्या मुलांनी, शुद्ध मराठी लिहिताना, शुद्ध हिंदी हे लिहिताना, शुद्ध इंग्रजी लिहिताना, यांना ज्ञान शिकविण्यासाठी येतो आम्ही या शाळेला, यांना ज्ञान शिकविण्यासाठी येतो आम्ही या शाळेला. आम्ही शिकवतो मुलांना नित्य नवा हा भूगोल, पृथ्वीपासून समुद्राची खोली आहे की
या दगडात या दगडात हा, मी तीन मजली बंगला बांधणार आहे. तीन मजली बंगला बांधणार आहे. वाचून पाहता झोप सुद्धा नीट होत नाही हो. काय सांगा तुम्हाला, अशी ऍक्शन असते. म्हणून लक्षात ठेवा, कधी दारूच्या पेल्याला स्पर्श करू नका, बाटलीला हात लावू नका. लक्षात ठेवा, त्याने आपल्या प्रपंचाचा नाश होतो, लक्षात ठेवा.
समाधी
समाधी लागली समाधी समाधी घेतली समाधी घेतली आळंदी.
घेतली आळंदी समाधी. भोवती शोभे सिद्धमाधी, भोवती शोभे सिद्धमाधी समाधी घेतली आळंदी.
समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी.
समाधी घेतली आळंदी. ज्ञानाचा सागर
ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर.
ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर.
सखा माझा ज्ञानेश्वर,
सखा माझा ज्ञानेश्वर,
सखा माझा ज्ञानेश्वर,
सखा माझा ज्ञानेश्वर.
ज्ञानाचा ज्ञानाचा ज्ञानाचा.